उन्हाळा विशेष थंडावा देणारे, पचायला हलके, थकवा कमी करणारे, ऊर्जा देणारे आणि महिनाभर टिकणारे मस्त दाणेदार लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. साखर न वापरता फक्त अर्ध्या तासातच हे लाडू बनवून तयार होतील. महत्त्वाचं म्हणजे कमी तुपाचा वापर करून सुद्धा मस्त दाणेदार लाडू बनतात. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा महिनाभर टिकणारे हे लाडू बनवू शकता. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप मखाना घेतलेला आहे. यामध्ये पाव कप मगजबी घेतलेले आहेत. या दोन्ही गोष्टी पचायला हलक्या असतात आणि गरमीमध्ये थंडावा देतात. सोबतच 7 ते 8 बदाम यामध्ये घेतलेले आहेत. बदाम, काजू किंवा इतर ड्रायफ्रूट्स यामध्ये जास्त वापरायचे नाहीत, त्यामुळे गरमीच्या दिवसांमध्ये ते लाडू पचायला जड होऊ शकतात. तर थोडेसेच यामध्ये बदाम वापरलेले आहेत, यामुळे लाडूला चांगली चव येते. हे सगळं 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक अशी पावडर करून घेतली. आता एका कढईमध्ये 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की बनवून घेतलेली ही पावडर यामध्ये काढून घेतली. ही पावडर आपल्याला अगदी जास्त रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची नाही, तर फक्त 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरच हे परतून घ्यायचं. कारण मखाना, मगजबी, बदाम सुरुवातीला आपण भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे तुपामध्ये हे थोडा वेळ परतून घ्यायचं. म्हणजे लाडू खूप दिवस टिकायला सुद्धा मदत होते आणि चवीला सुद्धा छान बनतात. फक्त 3 ते 4 मिनिटे तुपावरती परतून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तूप घेतलं. यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ घेतलं. हे सुद्धा पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर फक्त अर्धा अर्धा चमचा तूप यामध्ये घालत जायचं. पीठ हलकंसं सैलसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. बेसनचे लाडू बनवताना जसं आपण बेसन भाजून घेतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचे. गव्हाचं पीठ वापरल्यामुळे लाडू चवीला अतिशय छान बनतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मिश्रणाला बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि त्यामुळे ही पावडर थंड झाली तरीसुद्धा लाडू व्यवस्थित बांधता येतात. तर एकूण 3 चमचे तूप यामध्ये वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ 7 ते 8 मिनिटे चांगलं भाजून झालं की यामध्ये 2 ते 3 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं. यामध्ये पुन्हा थोडंसं तूप घालू शकता. हलकासा रंग बदलेपर्यंत ही दोन्हीही पीठं व्यवस्थित भाजून घ्यायची. नाचणीसुद्धा थंड असते, त्यामुळे या लाडूसाठी नाचणीचं पीठ वापरू शकता. जर नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, पण गव्हाचं पीठ यामध्ये नक्की वापरा. तर हे पहा, दोन्ही पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. मखाण्याच्याच पावडरमध्ये हे सुद्धा काढून घेतलं. थोडंसं थंड झालं की यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घेतली, पाव चमचा जायफळाची पूड घेतली. सुरुवातीला स्पॅच्युलाच्या साह्याने सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. नाचणी आणि गव्हाचं पीठ थोडंसं गरम आहे, हलकंसं थंड झाल्यानंतर हातानेच हे चोळून घ्यायचं. साखर तर आपण यामध्ये वापरणार नाही, गूळ अजून आपण यामध्ये घातलेला नाही. गूळ यामध्ये घालायच्या अगोदरच हे सगळं चांगलं हाताने चोळून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये 1 कप चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. मंद आचेवरच गूळ फक्त विरघळून घ्यायचा, याचा पाक करायचा नाही. यामध्ये थोडंसं तूप घातल्यामुळे गूळ कढईला चिकटून राहत नाही. तर हे पहा, गूळ पूर्णपणे विरघळला की गरम असतानाच या पावडरमध्ये काढून घ्यायचा.
गुळाचा कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही, फक्त गूळ व्यवस्थित विरघळू द्यायचा. त्यानंतर गरमागरम हे गुळाचं सिरप यावरती काढून घ्यायचं. लगेचच स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीने मखाना मोजून घेतलेला होता त्याच वाटीने 1 कप किसून घेतलेला किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. या प्रमाणात लाडूसुद्धा अगदी परफेक्ट गोड बनतात. उन्हाळ्यामध्ये मखाण्याचा रायता किंवा कोशिंबीर तर आपण बनवतच असतो. मखाना अतिशय पौष्टिक तर आहेच, विशेषतः उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती चांगली राहण्यासाठी याचा खूप फायदा होतो, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात. यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न तर असतंच, शिवाय यामुळे थकवासुद्धा कमी होतो आणि गरमीमध्ये इन्स्टंट एनर्जी मिळते. यामुळे गरमीमध्ये थंडावासुद्धा मिळतो. मगजबीमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट तर असतातच, शिवाय त्यामुळे सुद्धा शरीराला थंडावा मिळतो. हलकंसं हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण कोरडं पडत नाही आणि सगळे लाडू अगदी गोल गरगरीत बनून तयार होतात. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा हे लाडू बनवून ठेवू शकता, महिनाभर चांगले टिकतात. तर पाक न बनवता कमी तुपाचा वापर करून, साखर न वापरता कमी साहित्यात बनणारे हे अतिशय पौष्टिक लाडू नक्की करून पहा. अतिशय दाणेदार बनतात आणि चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा रोज एक असा लहान लाडू देऊ शकता किंवा या गरमीच्या दिवसांमध्ये मुलं बाहेरून खेळून घरी आल्यानंतर असे मस्त ऊर्जा देणारे हे लाडू, थकवा कमी करणारे हे लाडू नक्कीच देऊ शकता. अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण हे लाडू आवडीने खातील. तर या कडक उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे, महिनाभर टिकणारे हे पौष्टिक लाडू नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.